प्रतिमा हा बुद्धिमत्तेचा भाग आहे. प्रतिमा, प्रतिमा म्हणजे चित्र, आपण काय म्हणतो त्याला, त्याचंच एक आपण आरशाच्या समोर उभा राहतो तर आपली प्रतिमा आरशात दिसते, म्हणजे आपण दिसतो, त्याला प्रतिबिंब म्हणायचं. काय म्हणायचं? प्रतिबिंब. एक थोडासा एक भाग, एक थोडक्यात मी कसा असं समजावून सांगतो. हा काय आहे? बी. जर समजा बी प्रश्न परीक्षेमध्ये जर आलं काही असं, असे वेगळ्या प्रकारचे शब्द येतात, एक समजावून सांगतो. आरशातली कशी ओळखायचे बी, तर याच्यासमोर तुम्हाला काय येईल, असे बघा हे येईल. हा, याला काय समजायचं, असं चिन्ह येईल. ह्या प्रश्नाच्या समोर असं चिन्ह येतं, समजायचं की आरशातल्या प्रतिमा ओळखायच्यात. काय ओळखायचं आहे? आरशातली प्रतिमा. म्हणजे याला आरशात पाहिल्यावर कसं दिसेल, याला आता आरशात पाहायचं आहे, तर मग बघा आरशात कसं दिसेल. इथे आरसा ठेवलाय असं समजायचं असतं, आरसा इथे ठेवलाय तर हा कसा दिसणार, आरसा इथे ठेवल्यानंतर हा असा दिसणार, असा दिसणार. बी कसा दिसणार, असा दिसणार. म्हणजे सोपं करून तुम्हाला सांगू, परीक्षेमध्ये गोंधळायचं नाही. हा भाग इकडे जातो आणि हा भाग इकडे जातो, म्हणजे उजवीकडचा डावीकडे जाणार, सॉरी उजवीकडचा भाग डावीकडे जाणार आणि डावीकडचा भाग उजवीकडे जाणार. म्हणजे याला सरळ धरायचं ह्या आकृतीला आणि असं पलटायचं. काय करायचं, याला धरायचं आणि असं पलटायचं. बघा बरं, याला धरून असं पलटवलं तर कसं झालं, हा दांडी इकडे गेली आणि मागचा जो भाग आहे याचा बीचा तो ह्या डाव्या साईडला आला, पुढून आला, समोरून आला. ठीक आहे, अशा प्रकारे ते सोडवायचे. तर बघा आता मी तुमच्यासमोर काही क्वेश्चन देतोय, तर ते सॉल्व करायचे. पहिला प्रश्न आहे पॅन, PAN. हां, आता याला सॉल्व करायचं आहे, तर याला धरा आणि एकेकाला घेऊन असं उलटं टाका. म्हणजे हा जो पी आहे याला असं उलटं करा, कसा होईल रे पी, असा होईल. झाला का असा क्यू सारखा? ह्या एला उलटं केलं तरी एच दिसणार, दिसणार का रे? राईट. एनला आता उलटं केलं तर ही दांडी इकडनं टाकायची आणि ही इकडनं, तर मग बघा बरं हे असं दिसणार.
सर ते बी
सॉरी सॉरी सॉरी, राईट, कळलं आता कसं केलं, कळलं का?
Sir Q A.
मग आता सॉल्व करते वेळेस बघा कधीही समजून घ्यायचा, हा जो पहिला अक्षर असतो की नाही, ह्या आकृतीमध्ये जे पहिलं अक्षर जर असेल, जर अक्षराचे असेल तर बरं का, किंवा आकृती कोणतीही असू द्या, डाव्या बाजूचा भाग हा उजवीकडे जातो, है ना? हा मधला मधलाच राहणार, मध्येच राहणार आणि आपल्या उजव्या साईडचा म्हणजे शेवटचा भाग हा पहिल्यांदा येतो, सुरुवातीला येतो. आपण जसं की इथून सुरुवातीला वाचतो ना PAN, तसं आता इथे उलटा एन, उलटा ए आणि उलटा क्यू, उलटा पी, राईट? म्हणजे हा झाला क्यू. अशा प्रकारे. तर असे आरशातल्या प्रतिमा अशा दिसतात. असे जर कल्पना केली तुम्ही तर तुम्हाला लागली समजायला लागेल. म्हणजेच प्रत्येक अक्षराला असं पलटायचं, याला असं पलटवलं आणि यांना पण असं पलटवलं, म्हणजे डावीकडून उजवीकडे पलटवायचं.